मौदा क्षेत्राचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रसन्ना तिडके यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने मौदामध्ये राधाकृष्ण मंगल कार्यालयात आरोग्य शिबिरचे आयोजन केले गेले. प्रसन्ना तिडके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व माजी आमदार टेकचंद सावरकर आणि नगरसेवक मोरेश्वर सोरते आणि सर्व जनतेने केक कापून वाढदिवस साजरा केला. आरोग्य शिबिरमध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, रक्त तपासणी, स्त्री तपासणी, डोळे तपासणी करून औषधीचे वितरण केले गेले. मौदाच्या समस्त जनतेने या आरोग्य शिबिरचे पुरेपूर फायदा घेतला. डोळे तपासणीनंतर चष्मा वाटप करण्यात आले व समस्त जनतेने प्रसन्ना तिडके यांना भरभरून आशीर्वाद व वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, खूप खूप आभार आहे.
काय सांगणार, आज आपल्या वाढदिवसाच्या अनुषंगाने कोणकोणत्या प्रकारचे आयोजन मौदा या शहरामध्ये करण्यात आलेले आहे?
सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही दरवर्षीप्रमाणे आज आम्ही हेल्थ कॅम्प ठेवलेला आहे. स्त्रीरोग, तुमचं बालरोग आणि फ्रीमध्ये औषधं वाटप, I camp, त्याच्यात त्यांना चष्मे मोफत वाटप, या सगळ्या पद्धतीने इथे आयोजन केलेलं आहे. आणि आम्ही गेल्या प्रत्येक वर्षापासून हे आयोजन करत आलेलो आहे. कारण काय आहे, आपल्या मौद्यातले जे आता ज्या पद्धतीने मला नगरपंचायतचा अध्यक्ष बनवलेला आहे त्या पद्धतीने विकास कामं तर होतीलच, पण त्या पद्धतीने त्यांचं आरोग्याचं पण आपण त्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. आपला गावातला प्रत्येक माणूस, प्रत्येक महिला यांच्याहीकडे आरोग्याचं लक्ष देऊन त्यांच्याकडनं जे काही ज्या काही मदती आम्हाला करता आल्या त्या आम्ही नेहमी करत आलो आणि करत राहू.
दरवर्षी वाढदिवसाच्या अनुषंगाने काही एक निश्चय आपण ठेवत असता, यावर्षी काय नवीन असं मनात खंबीरपणे निश्चय ठेवलेला आहे आपण?
आतापर्यंत जे काही आम्ही कामं करत आलो त्या पद्धतीने मौद्याच्या जनतेने मला माझ्यावर भरघोस मतांनी विश्वास दाखवून त्यांनी मला या पदावर बसवलं आणि त्यांच्या ज्या काही आशा आहेत आमच्याकडनं की या मौद्याचा विकास झाला पाहिजे आणि प्रत्येक गल्लोन गल्ली चांगली झाली पाहिजे प्रत्येक गोष्टीचा, त्या पद्धतीने आम्ही ही संकल्पना आज करतो की आज पुढच्या येणाऱ्या काळात आम्ही मौद्याचा कायापालट किंवा त्या पद्धतीने विकास कामे आणि त्यांच्या आरोग्याची पण काळजी आम्ही हे नक्कीच घेऊ. असं
आपले जे चाहतेगण आहे त्यांच्याकडून आपल्याला भरभरून प्रेम मिळत आहे. आपले अ, इथे जे आपण अ, म्हणजे कार्यक्रम ठेवलेला आहे तिथे सर्व म- मौदाकरांचे लोक तिथे येत आहे आणि आपल्या कार्यकर्ता मित्रबंधू हे आपल्याला विश करत आहे. काय अ, धन्यवाद कशा प्रकारे द्याल त्यांना?
मी त्यांचे त्यांनी आजपर्यंत मौद्याच्या जनतेने माझ्यावर विश्वास आणि प्रेम सदैव केलेलं आहे, पुढे पण करत राहील.
त्यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि पुढे पण असंच कार्य आम्ही करत राहू असा आशीर्वाद त्यांच्याकडनं घेतो की ज्या पद्धतीने आपण कार्य करतो तर लोकांचा आशीर्वाद पण जरुरी असते. त्या पद्धतीने ते नेहमीच मला देत आहे आणि पुढेही देतील असं त्यांना मी मान्य धन्यवाद करतो.
Audio Jungle. Audio Jungle.